अनेक जिल्ह्यांमधील nuksaan bharpai सरकारनं टाकलेली आहे, परंतु ज्या ज्या जिल्ह्यामध्ये nuksaan bharpai जमा झाली त्या त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे पैसे आले नाहीत, इतरांचे आलेले आहेत. तर हा प्रॉब्लेम नेमका कशामुळे झाला अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे सरकारनं सांगितलं होतं हेक्टरी आम्ही 17,000 रुपये प्रमाणे हंगामी बागायतीला, 22,000 प्रमाणे फळबागेला आणि कोरडवाहूला 8,500 प्रमाणे देऊ. आणि सरकारनं शेतकऱ्यांचा गेम केला, बोलले एक केलं एक, अक्षरशः 8,000 रुपये प्रमाणे पैसे टाकले आणि त्याच्यामध्ये सुद्धा 4-4 हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी आलेले आहेत. सरकारनं शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे, सरकारांचा शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. परंतु अशामध्ये सुद्धा जे पैसे आले ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये का जमा झाले नाहीत? तर सरकारच्या आता एक लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, केंद्र सरकारची योजना असेल, राज्य सरकारची योजना असेल, या योजनेचं कुठलंही अनुदान तुम्हाला घ्यायचं असेल, कुठलीही nuksaan bharpai तुम्हाला घ्यायची असेल, कुठलंही लाभ तुम्हाला शासकीय योजनांचा घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर आयडी काढणं बंधनकारक आहे. शेतकरी आयडी म्हणतो आपण त्याला, शेतकरी डिजिटल ओळखपत्र आपण ज्याला म्हणतो. ज्या पद्धतीनं बँकेत गेल्यानंतर तुम्हाला स्वतःचं पासबुक लागतं किंवा तुमचं ATM card लागतं तरच तुम्ही पैसे काढू शकता. अगदी त्याच पद्धतीनं फार्मर आयडी अर्थात शेतकरी डिजिटल ओळखपत्र असल्याशिवाय तुम्ही केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या कुठल्याही योजनेचा, कुठल्याही लाभाचा, कुठल्याही अनुदानाचा लाभ घेऊ शकत नाही. त्यामुळे ते तुम्हाला काढणं गरजेचं आहे. फार्मर आयडी म्हणजे काय, तर हे अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो की फार्मर आयडी म्हणजे शेतकऱ्याचा डिजिटल ओळखपत्र. जसं बँक पासबुक असतं, जसं आधार कार्ड असतं, तसं शेतकरी असल्याचा दाखला म्हणजेच फार्मर आयडी तो तुम्हाला असणं बंधनकारक आहे. आता महा ई सेवा केंद्रावर तुम्ही काढू शकता, ग्रामपंचायत ऑपरेटरकडे तुम्ही काढू शकता, कोणालाही विचारू शकता. इच्छा असली की मार्ग दिसतो. तुम्हाला वाटते फार्मर आयडी काय वगैरे, मग तुम्ही डोक्यातच घेत नाही, याच्यामुळे आपण मागावत. बाहेर पडा, कोणाला तरी विचारा, त्यांनी सांगितलं दुसऱ्याला विचारा, तिसऱ्याला विचारा, महा ई सेवा केंद्रावर जा, इकडे जा, तिकडे जा, कृषी सहाय्यकाकडे जा, ग्रामपंचायत ऑपरेटरकडे जा आणि करून घ्या. सोपी गोष्ट आहे, 5 मिनिटाची गोष्ट आहे फार्मर आयडी काढणं. फार्मर आयडी काढला की तुम्ही अधिकृत शासनाच्या नजरेत शेतकरी झाले आणि मग तुमच्या त्या सगळ्या अनुदानाची प्रक्रिया होते. त्याला कागदपत्र काय लागतात, आधार कार्ड लागतं, सातबारा लागतो, आठ लागतं, बँक पासबुक लागतं, दुसरं काय लागतं, तुमचा बँकशी आधारशी संलग्नित असलेला मोबाईल नंबर लागतो. साधं सोपं सरळ आहे. का करत नाही तुम्ही? हे केलंच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यानं. या सगळ्या बेसिक गोष्टीवर लक्ष दिलंच पाहिजे आपण. शेतकरी जर असो तर नुसतं घाम गाळणं, मरमर करणं हे आता जरा कमी करा. या सगळ्या गोष्टीवर सुद्धा भर आपल्याला असला पाहिजे. शेतात काय पिकतं याबरोबर बाजारात काय विकतं याचं सुद्धा गणित आता शेतकऱ्याच्या पोराला मांडता आलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. या सगळ्या योजनांचा लाभ आपल्याला घेता आला पाहिजे. या कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तलाठी, तहसीलदार यांना जाब आपण विचारला पाहिजे. यांना आपण हे आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नव्हे. आपण आपला कर भरतो आहोत, त्यातनं त्यांचा पगार होतोय, याची जाण आणि भान प्रत्येकानं ठेवायचं. म्हणून हा जो प्रत्येक कर्मचारी आहे हा आपल्याला उत्तरदायी आहे, तो आपल्यासाठी नेमलेला आहे. सरकार आपल्या करामधून त्याला आपल्या सेवेसाठी पगार करतं, ही भावना तुमच्यामध्ये ठेवा आणि त्यानुसार त्यांना ट्रीट करा, त्यानुसार त्यांच्याकडनं आपली सगळी कामं करून घ्या.
फार्मर ID 100% काढा, तो गरजेचा आहे. आणि आताच घराच्या बाहेर पडा, ज्यांनी ज्यांनी काढले नाही त्यांनी काढा. फार्मर ID काढल्यानंतर ज्यांचे पैसे राहिले त्यांच्या पैसे खात्यात येतील आणि पुढे सुद्धा सगळ्या गोष्टी तुम्हाला सोप्या जातील. काही जिल्हे अजून बाकी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात लोक हा व्हिडिओ बघतायत. फार्मर ID काढायचा एकही शेतकरी थांबू नका. मी सांगितलेली प्रोसेस फॉलो करा, तसं करा आणि लगेच फार्मर ID काढून घ्या. धन्यवाद.